आपल्या गोड आवाजाने गायक saleel kulkarni यांनी नेहमीच प्रेक्षकांचं मन जिंकलंय. आतापर्यंत अनेक सुपरहिट गाणी त्यांनी चाहत्यांना दिली आहेत, तर ते सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असतात. नुकताच त्यांच्या लेकीचा म्हणजेच अनन्याचा वाढदिवस झाला. त्यानिमित्त सलील यांनी एक खास पोस्ट शेअर केली. सलील यांनी या पोस्टमध्ये लेकीबद्दलच्या आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यांनी लिहिलंय की, आमची अनन्या आज अठरा वर्षांची झाली. आता मला पुन्हा हळूहळू लहान व्हायला हरकत नाही. आता दोन दोन आई आहेत मला, पण इतक्या लवकर झालीस मोठी. अगदी अगदी आत्ता आत्तापर्यंत तर शाळेत जाताना एकदा मोज्याच्या आतला दोरा टोचतोय, एकदा ड्रेसचं लेबल टोचतंय, हे नीट करून दे तरच मी शाळेत जाईन म्हणणारी, आणि मी सगळं आवरून खाली जात नाही तोपर्यंत दादाने पण जायचं नाही, असे रोज नवे नवे हट्ट करणारी माझी जीवाची सावली. आता एकदम समजूतदार, शहाणी आणि जिथे फोकस करेल ते उत्तम करणारी अनन्या कधी झालीच कळलं सुद्धा नाही. कोणत्याही सहलीला, अगदी आमच्या अमेरिकेच्या दौऱ्यात सुद्धा एकदाही माझ्या कडेवरून न उतरलेली, कमीत कमी बोलून अख्ख्या कुटुंबाच्या स्माईलचा रिमोट जिच्या हातात आहे ती अनन्या. क्रिकेट मॅचेसला एकटी जाऊन राहते, खेळते, कधी सिलेक्ट नाही झाली तर तिची तीच समजून घेते. एवढी मोठी झालीस, गाणं वादन उत्तम येत असूनही फक्त मोजक्या दोन तीन लोकांसमोर सादर करणारी आणि माझं क्रीडापटू होण्याचं स्वप्न क्रिकेटर होऊन पूर्ण करणारी अनन्या. शुभमकरने त्याच्या कॉन्सर्टला काय कपडे घालावेत इथपासून सगळे निर्णय जिला विचारूनच घ्यावेसे वाटतात अशी आजीची सर्वात लाडकी नात. आपण सगळे एका दिवसात बोलतो तेवढं पंधरा दिवसात बोलणारी मितभाषी कन्या हृदयनाथजींपासून सगळ्यांची लाडकी आहे. बस एक स्माईल ही काफी आहे. अनन्या, प्रत्येक जन्मी मला तुझा बाबा होऊ दे किंवा मग तुझा मुलगा तरी, पण तू आणि शुभू माझ्या बरोबरच होतात अनेक जन्म आणि असणारच. खूप खूप मोठी हो. तुझ्या प्रत्येक मॅचमध्ये तू बॉल टाकायला धावत येशील तेव्हा तुझा बाबा पण मनातून तुझ्यासाठी धावेल. कायम हसत राहा. खूप खूप आशीर्वाद. तुझा बाबा. अशा शब्दात सलील यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. saleel kulkarni यांना एक मुलगा सुद्धा असून त्याचं नाव शुभंकर कुलकर्णी. तो सुद्धा आपल्या वडिलांप्रमाणेच उत्तम गायक आहे. बाप लेकीचा हा गोड बॉन्ड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.